लोकशाहीमध्ये प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा हक्क दिलेला आहे. त्या माध्यमातून प्रत्येक भारतीय नागरिक आपला प्रतिनिधी सभागृहात पाठवत असतो. एवढी मोठी ताकद ही भारतीय नागरिकाच्या एका मतात आहे. तरी प्रत्येक भारतीय नागरिकाने मतदानाचे पवित्र कार्य जबाबदारीने पार पाडावे असे आवाहन मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वतीने आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मतदार जनजागृती अभियानास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. लोकशाही मजबूत आणि अबाधित राहण्यासाठी 100% मतदान होणे आवश्यक आहे. संविधानाने दिलेला मतदानाचा अधिकार आणि त्याचे महत्त्व लक्षात घेऊन 100% मतदान व्हावे यासाठी प्रत्येक नागरिकाने पुढे आले पाहिजे. समाजातील सर्व घटकांना मतदान करता यावे यासाठी शासन अनेक उपाययोजना, सुविधा देत असते. मात्र तरीही अनेक ठिकाणी 60 ते 70% मतदान होत असल्याचेच चित्र आहे. लोकशाहीच्या दृष्टीने ही बाब चिंतेची आहे असे यावेळी जावळे यांनी स्पष्ट केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, उपायुक्त विजयकुमार मुंडे, सहाय्यक आयुक्त सपना वसावा, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, जल अभियंता परिमल निकम, आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, नगर रचनाकार राम चारठणकर, मुख्य लेखाधिकारी सचिन धस, मुख्य लेखा परीक्षक विशाल पवार, प्रसिद्धी अधिकारी तथा स्वीप नोडल अधिकारी शशिकांत नजान, अतिक्रमण विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ आदी उपस्थित होते.
हो साथियों, हम नागरिक बने जिम्मेदार. हो साथियों, हम नागरिक बने जिम्मेदार. चुनेंगे उसको जो नेता हो ईमानदार. चुनेंगे उसको जो नेता हो ईमानदार. हम मिलकर करेंगे सरकार का निर्माण. हम मिलकर करेंगे सरकार का निर्माण. ये कीमती है वोट मेरा, इसे करेंगे इस्तेमाल. ये कीमती है वोट मेरा, इसे करेंगे इस्तेमाल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.